आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दुर्दैवी अपघात, ट्रॅक्टर पलटी होऊन चालक ठार, महिला मजुरांना वाचवताना ट्रॅक्टर पलटी. महिला मजुरांना वाचवण्याच्या प्रयत्नात असंतुलित झालेला ट्रॅक्टर दगडावर आदळून अपघात होऊन ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक दहा नोव्हेंबर रोजी सकाळी बारवा येथील युनिक कॉलेजवर घडली. उमेश धर्मपाल किरसान, वय पस्तीस वर्ष, राहणार पारडी असे मृतक चालकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार पारडी येथून धानाचे पोते बोथली येथे खाली करून परत येत असताना हा अपघात झाला. ट्रॅक्टर समोरून काही महिला मजूर जात असल्यानं चालकानं त्यांना वाचवण्यासाठी ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला घेतला. मात्र रस्त्याच्या कडेला असलेल्या मोठ्या दगडाला जाऊन आदळल्यानं ट्रॅक्टर असंतुलित होऊन पलटी झाला. ट्रॅक्टर पलटी होत असताना चालकानं उडी मारण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं तो ट्रॅक्टरच्या इंजिनखाली दबल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच दिघोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे हे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातानं बारवा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.